हा. नाही माय, मी तिकडच होते त्या दिवशी. लय कंबर दुखायली ना, प्रवास करू करू इकडं तिकडं जावं लागत आहे, पळावं लागतंय. हा, त्या दिवशी रात्रीचे मला साडेनऊ साडे दहा वाजले, पुन्हा घरी यायला तर साडे अकरा पावणे बारा वाजले. हो. अगं माय, एक न काय ह्याच्यात न नोकरीला आहे महसूल विभागात. पिऊन म्हणून आहे जणू माणूस नोकरीला. आता ते शिक्षण पाणी चांगलं आहे म्हणून ते डेप्युटेशनवर आता इकडं तिकडं अधिकारी घेतात ना ग, इलेक्शनचा आणि ते पिरियड असल्यावर इकडच्या तिकडं तिकडच्या इकडं करते. तर तर ह्या दादापाचं म्हण चार वर्षापासून लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये भीशीपासून ओळख झाली म्हण बायाची, आणि तवापासून चिटकाला. ह्याला दोन तीन पोरं, बायको घरी, आणि जे चिटकाला तर चिटकाला त्या बायाला. आता ह्याला पगार पाणी पन्नास पंचावन्न हजार रुपये आहे आणि एकाच टाय टायमाला टायमाला तर मग नवरा बायकोचे भांडणं तणणं, त्या लेकराला खायला नाही, प्यायला नाही, काय नाही, असं सरळ जे बाईला लावते तसं त्या बाईलाच. आणि पुन्हा मग ती बाई धरली म्हणा माय त्या अं, हे धंदेवाल्या बाया चलवितात म्हणून त्याच्या त्या ग- अड्ड्यात धरली म्हणा, आणि तिच्या त्या पिटा कायद्यानुसार कारवाई झाली. मग तिच्या त्या कारवाई झाली म्हणून नवऱ्यानं घटस्फोट मागितला म्हणून ते की नवरा गेला सोडून लेकराला घेऊन, काय असं बी झालंय म्हणून. आणि मग आता ह्या बायानं काय करावं लागतंय मग आता हे असं गटल्यावर बाबा कशाला म्हणून कुटाण्यात हे असलं आहे म्हणल्यावर ते प्रियकर कशाला टिकायला लागलाय तिच्याजवळ, नको बाबा म्हणला. आणि मग त्याच्यामध्ये अं, हे असं म्हणल्यामुळं मग तिनं सगळीकडे केलं. मग जिथं जिथं ओळखी आहे, जिथं जिथं ओळखी आहे त्याच्या घरी जाऊन तिच्या बायकोवर भांडण, तिच्या बायकोला फोटो टाकलेले, ते निजल्या बसलेले, उठल्या बसलेले, त्याच्या साऱ्या नातेवाईकाला पाठवायली, कुणाला पाठवायला लागली, असं झालं. मग आता <coughs> मग ह्याच्या तक्रारी गेल्या पोलिसांमध्ये याच्यामध्ये, मग तिथून काही व्हायना का आता चार पाच वर्षापासूनचं रिलेशन ह्यायचं, निजण्या बसण्याचं सगळं. मग आता कुणालाही कळतंय ना हे काय नवीन आहे काय, सातावा काय पंधरा सोळा वर्षाची पोरगी काही किती वर्षापासून हे आहे तर संग, आणि हिचं वय किती, त्याचं वय किती, सगळं बघतेत ना. मग हिनं त्या जिथं काम करतोय त्या ऑफिसामध्ये सगळ्या सगळ्या त्या ऑफिसरला फोटो पाठवले, ह्याचे निजल्या बसलेले व्हिडिओ पाठवले आणि पुन्हा एव्हरीथिंग डिलीट केलं. मग मग आता त्या लोक हे असलं म्हणल्यावर काय करणार, ते पूर्णच झाले ना ते फुटून व्हिडिओ पाठवून. हा, मग त्या पाठवल्याच्या नंतर मग पुन्हा काय झालं, मग त्याला तिथून काढून मग मूळ त्याच्या ऑफिसमध्ये पाठवलं त्याला. हे असं झालंय. आता झालं ते ती ती म्हणते तुझी नोकरीच घालवीन, तुझी नोकरीच घालवी. ते म्हणलं म्हणलं आता त्याला मी म्हणलं बा किती दिवस मला सहा महिने तर झालं बाबा बोलत नाही काय नाही, मी तोंड सुद्धा बघत नाही, मी काही सुद्धा बघत नाही. पण म्हणलं ते वेगळंच ते तिच्या घरी मी स्वतः बघितलं म्हणलं, त्याच्यामुळं मी ते बंद केलं तिचं. आणि ते दोन चार गु- गुन्हे तिच्यावर तसले दाखल, जामिनावरती बाहेर आहे. मग कोणी बी पोरीन सोरीन आहेत आणि त्याच्या व्हिडिओ आणि ते सर आहे त्याच्यामध्ये.
हो माय असेच मा असे माणसं कपडे काढतात माय हो की नंगे बुंगे होते तर आणि त्या घरातूनच बाया अशा वडीतून येते तर माय त्या ब- झोपायला आणि त्या बायाच्या भरोशा त्या बाबाची नोकरी घालवायला बसली ती. आता भरोसा बी ठेवा का नाही बायावर बी माय झालंय असं नाही. पण निजूस तर बजूस तर कसं गोड वाटतंय, पैसे घेऊस तर कसं गोड वाटतंय, तेव्हा वाटत नाही बाई हे जबरदस्ती मायावर करायला. म्हणजे चार पाच वर्ष झाले ठीक आहे ना, त्यानं जाऊन त्रास दिलेला असन, पुन्हा बी हि- हिला नको ना असन आणि पुन्हा ह्यानं जाऊन त्रास दिला असन तर ती गोष्ट वेगळी ना. पण ते अं, की मला हे मी नको म्हणाले मला त्रास द्यायला, मग ऑफिसरच्या तिथं काय की हे नोकरीला लावतो म्हणतंय आणि पैसे घेतय, बरं पुरावे काय, मग तेच पुरावे पाठवा ना की ह्यानं एवढे पैसे टाकून घेतले तेवढे घेतले मी नोकरीला लावतो म्हणलाय असं, ह्याचे पुरावे त्या अधिकाऱ्याला पाठवाव ना. तर त्या अधिकाऱ्याला हिनं निजल्या बसलेले व्हिडिओ पाठवले. तर मग आता अधिकारी चौकशी करते आणि त्याचा अहवाल करते आणि काय जे असेल ना तर असं तर कुणी बाया जाईन आणि पुन्हा म्हणीन बाया मला मोह्यानं छळ केला आणि मोह्यानं लैंगिक शोषण केलंय, दहा वर्षापासून झोपत होते आणि पंधरा वर्षापासून झोपत होते आणि ह्याला नोकरी येऊन काढा. मग काय काढाव का बरं? नोकरी येऊन काढणं काय सोपं असतंय का? त्याचा का त्याला का अटक आहे का ते चोवीस घंटे त्या जेलात बसलाय म्हणून त्याला काढा? वैयक्तिक गोष्टीसाठी नोकरी येऊन काढायचं म्हणजे तर लय झालं की. एक नैतिकता म्हणून माणसं इकडचं तिकडं ट्रान्सफर करते आणि सस्पेंड कसं करते ना असं एवढ्या वर्षापासूनची नोकरी. पण बायाला कळायला पाहिजे ना, गड्याला कळायला पाहिजे ना, घरी लेकरं बाळ, अरे अर्धीच आपली अर्धी भाकर आपली हाकाची खावा ना घरातली. तेवढं करून बाई बायको संघ आहे ते त्या माणसाच्या. लेकरं तीन म्हणली मी कुठं जाऊ म्हणली, ह्या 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 बा इथं जीव घ्यायला बसली आता. नोकरीहून जरी केलं तर मला राहा, त्याला नोकरीहून काढलं तरी राहा नाही, नोकरीवर केली तरी मला राहा नाही म्हणली. आता ती म्हणती काय तिचं काय असन तर बाई, पण म्हणती मी ह्याला चट लावलंय, मी ह्याला चट लावलं. ते म्हणतो नाही ना बाबा मीच देत होतो ना, ह्या बघा हे सगळं त्याचे सगळे पुरावेत, सगळे पुरावेत म्हणतो तो. मग मी त्याच्या लेकराच्या शिक्षणासाठी पैसे पाठवलेले, लेकराला भेटायला जात होतो त्याच्यासाठी ते सगळे गाडी भाडं काय जे असन तर मोबाईल घेऊन दिलेले, फलानं घेऊन दिलेले. ती म्हणती मी याला टी व्ही घेऊन दिली, मी फलानं घेऊन दिले. म्हणजे सहमतीचं होतं, प्रेमाचं होतं, तवर एकमेकांनी व्यवहार केले. तर आता ह्यानं ते तसलं धरलं तिला म्हणून त्या पेटाच्या कायद्यात धरलं म्हणून त्यानं जाणं बंद केलं ना ग. म्हणला बाबा मला हे असलं नको रे बाबा म्हणला. आता कोण असं काही कुठाने झाले तर कशाला, त्याच्यामुळे ते नका मला मग सहा सात महिन्यापासून ते बोलत नाही. तर कुणाच्या हाती निरूप, कुणाच्या हाती फोन करू करू सक्रातीच्या साड्या घेईन मला फलानं की कुणाच्या हाती निरूप देते म्हणा. आणि पुन्हा इकडं अधिकाऱ्याला सांगती की ह्यानं मग छळ केलाय आणि म्हणजे अधिकाऱ्याला काय सांगायचं, अर्ज द्यायचे की हे नोकरी लावतो म्हणून पैसे घ्यायला. मग तिला बी कोणीतरी सांगत असन ना, नोकरी लावतो म्हणून पैसे घ्यायला म्हणून अर्ज देती आणि व्हिडिओ अधिकाऱ्याला निजल्या बसलेल्या सांगती. मग तेच व्हिडिओ टाकाव का नाही बरं?
हे असं आहे. मग या गड्यानं बी कशाला नादी लागावं माय, संसार नीटनाटके असताना, लेकरं बाळाचा परपंच असताना. बरं लागायला लागलो तर धडधड हे असे क व्हिडिओ व्हिडिओ तरी कसे घरात सी सी टी व्ही कॅमेरेत आणि व्हिडिओचा मोबाईल बाईच्या हातात आणि ह्याचे कार्यक्रमाचे व्हिडिओ ती शूट करती. बरं कशाला काढायलीस ग? तर पिलू मला तुझी आठवण आली तर मग मला लागल ना, मग मी कधीतरी अशी बघते ना मग. आणि ते तसं पिलू म्हणून ते व्हिडिओ शूट करून घेतलेत आणि ते मग तुझ्या बायकोला पाठवते, मग तुझ्या घरच्याला पाठवते, मग तुझ्या बहिणीला पाठवते, मग तुझ्या मायला पाठवते. म्हणजे ही कोणती नैतिकता आहे? पुन्हा असं आहे जणू की म्हणते माय ह्यानं इन्स्टाला टाकलेत व्हिडिओ, ते म्हणताय बाबा चौकशी लावा ना, मी माईची इज्जत कशाला घालू, मी कशाला टाकू, हिनच काढायला लावलेत I D काढून आणि त्याच्यावर हिनच टाकलेत दोन चार फोटो तसले. मग इज्जतीचा कचरा दोघाचा बी आहे का नाही? बरं हे कसं आहे, हे आपलं शरीर आहे तर हे असं कुणाही पुढं असं भोगळं नागडं व्हावं का? गडी असू नाही तर बाई असू. आणि कसं बी आहे का, वस्त्राच्या दुनिया नागडी असती की माय. आपण हे लयच भोंगळ कारभार झाला की माय ह्या सोशल मीडियामुळं. आणि असं कुणी बी बाय आता माय उद्या कुणी म्हणेन मग ह्या अधिकाऱ्यासोबत लपडा हाय, फलानं बिस्तान हाय, ह्यानं मोलय शोषण केलंय दहाच वर्षापासून ओळखी पाळखी असताना. मग हे निस्ता बसताना चॅटिंग करताना तांदूळ दी, गहू दी, फलाना दी, बिस्तान दी करताना ते पाठवलेलं असतंय का अधिकाऱ्याला? सहमतीचे आहेत म्हणून सहमत ते सांगतात का दोघं बी त्या वरच्या अधिकाऱ्याला? बिनसलकीच मग कसा छळ व्हायला लागलाय. गेलं तर गेलं बरं, ह्या बायाला गड्याला करावं का कळाव ना आता. कन्सर्न रिलेशनशिप असतंय, सुप्रीम कोर्ट सांगतंय. आ जर दोन चार वर्षापासूनचे संबंध असतील तर त्यात लक्ष, लैंगिक संबंध असतील चांगले सहमतीचे असतील तर त्यात बलात्काराचा गुन्हा दाखल होत नाही. पण मात्र कन्सर्न रिलेशनशिप होते परंतु मी तोडलं होतं आणि त्यानं परत मला त्रास दिलाय तर त्याच्यामध्ये बलात्काराचे गुन्हे दाखल होते. मग हे सिद्ध करण्यासाठी ज्या बायांना तक्रारी करायचं असतात ते करतात हे. मग गड्यानं आता याच्यात काळजी घेतली पाहिजे. तुटलं तर तुटलं, संपलं तर संपलं, नाही तर नोकरी जाते, संसारात तुटत आहे, लेकरा बाळा पोरकत आहेत, रस्त्यावर आयुष्य येत आहे. एवढ्या डिमांडनं राहिलेलं आणि एवढ्या इज्जतीनं राहिलेलं सगळं रस्त्यावर यायचं काम आहे का नाही? आता पुन्हा त्या पिठा कायद्याअंतर्गत धरलेल्या महिला कशा असतात, ह्या मुरलेल्या असतात ना. बरं जामिनावरच्या बाया ते सिद्ध गुन्हे ह्या ह्याच्यातले धरलेले असतात, डिकॉय हे करून डमी कस्टमर पाठवून म्हणा काय म्हणा. आता जर कुणी त्या एखादी विषय व्यवसाय करणारी बाई जर स्त्रिया पुरुषांना सेवा देत असेल अठरा प्लसच्या तर त्याच्यात बी काही हे नाही, परंतु त्याच्या कायद्याचं कुठंतरी उल्लंघन केलं असेल म्हणून झाले असताना त्याच्यात बी हे. मग अशा बायाच्या आपण बी नादी कशाला लागा, बरं लागले असते तर ते कळत नाही, असं आहे ना ते. हम्म.
आता नोकऱ्या घालून एवढं सोपं असतंय का? पण कशाला नादी लागावं. ते उगं काय म्हणतात का, काय काय म्हणतात, जाऊ द्या मग बोलायचं मला भी येत मोबासला गळा बोलू बोलून हे करू करू बडबडीचंच हे आहे ना सर, बडबडच करावं लागते जिथं जावं तिथं. पण ह्या गोष्टी व्हायला लागल्या. तिकडचं लांबचं आहे माहिती प्रकरण, त्याच्यामुळं तर उशीर झाला आता मला. नाही इकडचं नाही, तिकडं लांबचं आहे. <laughs> हो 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 पण ते सांगत येत ना हो, त्याच्यात आपण काही करणं, पण हे दुसऱ्याला काय म्हणतात ना, पुढच्याला ठेच तर मागचा शहाणा असतोय ना, म्हणून हे व्हिडिओ करून आम्हाला लोकांसाठी टाकावं लागत की हे ऐकते जर कुणाचं काय असं असन तर हेडेव असते आणि फुटवा असते तर टाकू नका. आणि या विश्वासाचा असन लयच नातं असन तरी सुद्धा रिस्क घेऊ नका, नाही तर एखादी बाया उरावा बसून आडनाव पुसणारी निघत असते या. उगा हकनाक एखाद्या अधिकाऱ्याची नोकरी जायचं काम आहे का नाही? बरं त्या नोकरीचं काही होईल, पण ते इज्जतीचा पंचनामा किती होईल? आणि त्याच्यामुळं प्रेमाला काहीतरी नैतिकता ठेवा म्हणते. जर केला असेल तर नाही म्हणलं असेल एखादा माणूस, एखाद्या माणसानं व्हॉट्सअपवरून ब्लॉक केला असेल तर माय आपण सगळ्या ॲपवरून ब्लॉक करावं, नाहीच करावं. संपला विषय. तुटलं तुटलं, प्रेम केलं केलं, नैतिकता पाळा, प्रेम पाळा, त्याचं मूल्य सांभाळा. पण हे कुणी सांगितलंय माय व्हिडिओ शूट करा आणि हे टाकून द्या आणि इकडं शेअर करा आणि ते तिकडं शेअर करा. हो की मग त्याच्यानं राहते का आपली गेलेली कळणं, त्याची आलेली कळणं, आपली गेलेली कळणं? मग हे किती अवघड गोष्टी आहेत बरं. हो ना, म्हणजे आता हे पैसा लय काळ आहे ना माय, पैसा आला माकुल पैसा आला की असंच होतंय. पगार पाणी टायमाला असतंय, महिन्याची महिन्याला असतंय. हा, घरी बायका लेकरं उपाशी मेले, लेकरं बाळ उपाशी मेले तरी कळत नाही. धुंद असती माया, भूल चढलेली असती. काय बार बा आणि बारुळ्या बायाचं कसं असतंय, असंच असतंय. हो की माय. त्याच्यामुळं काय माया कोणी अधिकारी नाही म्हणा, कोणी बाया नाही म्हणा, कोणी काही असले जरा जे बी काही करीत असते तर चोरून लपून काय जे असेल तर प्रायव्हसी ठेवून कायद्यात राहून वागावं. आणि कायद्यात राहून बी एखाद्या बाई संग जर ते कोणी काही तसं करीत असेल तर मग मात्र त्याची हिंमत बी ठेवली पाहिजे. पण उगा इनाकारण एखाद्यानं आपल्यावर प्रेम करावं त्याला अशा पद्धतीनं आपण माणसातून उठवावं, हे बी बायानं बी करू नये आणि गड्यानं बी करू नये. आपल्यावर प्रेम करती बाई म्हणून तिला असं आयुष्यातून तिला बी उठू नये. आणि एखादं जे एखाद्यानं आपल्याला जीव लावला, हे केलंय ते केलंय आणि तुझी जिरविते म्हणून त्याला नोकरी काढण्यासाठी हे करण्यासाठी एवढ्या एवढ्या खालच्या थराला जाऊ नये. नातं केलं असन, प्रेम केलं असन, जिथं केलं असन सोडून द्या. सिंदळकी लय वाईट. त्याच्यामुळं एखाद्याला बायको नसन काय नसन तर ती गोष्ट वेगळी, पण नवरे बायका नवरा असताना आणि बायको बी असताना ह्या गोष्टी लय भयानक होत्यात ना. हे बरबादीचेच कारण आहे ते की माय. हो पण माय कुणाला सांगा, हे उगा आपलं ज्याचे कुणाचे असते तर ते शाने सुरते होते म्हणून अवेअरनेस व्हावा म्हणून ह्याचा येतोय, दुसरा काय नाही. हो नाही मला जायचं एका मीटिंगला. हो हो कार्यक्रम आहे एक जणाचा, त्याच्यासाठी जायची तयारी चालू. हो ठेवू का?
लिव्ह इन रिलेशनशिपच्या गोष्टी असतात आणि कन्सर्न रिलेशनशिप जे असतात, कन्सर्न सहमती लिव्ह इनमध्ये जरी नसले कन्सर्न रिलेश रिलेशनशिप आणि जास्त कालावधीचे असतील तर त्याच्यामध्ये सहमतीचे धरलं जातं ना, त्याच्यामध्ये बलात्काराचा वगैरे असा काही गुन्हा दाखल होत नाही. आणि त्याच्यामुळे मग काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील कुठले, तर ह्या लोकांचे कुठे अफेअर असतील, काय असतील समाजात, आता कुठले कुणाचे कुणासोबत असेल, याच्यामुळे त्यांना नोकरीहून काढण्यासाठी नंतर महिला असं काही करतात किंवा त्यांचं खरंच झालं असेल तर ते मग त्याच्यामुळे मग अशा अधिकाऱ्यांना वर दखलपात्र गुन्हे दाखल होऊ शकतात, त्याच्यामध्ये ते अटक होऊ शकतात. चोवीस तास जर घंटे चोवीस घंटे जर पोलीस कोठडीत राहिले तर त्यांच्या नोकऱ्या जाऊ शकतात, त्यांना सस्पेंड केलं जाऊ शकतं. तर ह्या ह्या अशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे, एवढं ह्या निमित्ताने सांगायचं. होईन तेवढं महिलांच्या नादी लागत असताना सुद्धा पुरुषांनी पण जरा आपलं प्रायव्हसी ठेवून आणि हे डिजिटल पुरावे निर्माण होणार नाहीत अशा पद्धतीनं करावं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. Thank you.